सकाळी खूप मार खाल्ले का, मीच मारलाय साईला. मोबाईल मागत होता ना त्यासाठी.
मी सांगायची काय गरज आहे तुला? कट कट करा.
हा कट करेन, हा कट करेन. हवाय की स्कार्फ माझा उडून गेलेला आहे. ठीक आहे, आता थोड्याच वेळात आपण टिटवाळ्याला पोहोचणार आहोत. आणि मित्रांनो, सर्जरी करून आज माझ्या सर्जरीला चार आठवडे पूर्ण झालेले आहेत. समजले नाही की चार आठवडे कसे गेले ते.
मला समजत नाही, मुली जी आमचे कपडे घालतात, जीन्स शर्ट घालतात, तर अशी शीत माझी बहीण घालते, तर आम्ही काय ना साडी बिडी घालतो.
हा हा नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच. डोंबिवलीकर सपना व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आहे भाऊबीज. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना भाऊ बहिणींना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. आणि भाऊबीज असल्यामुळे मी दरवर्षीप्रमाणे माझ्या सगळ्यात लाडक्या भाऊरायाला भेटण्यासाठी चाललेली आहे. सकाळपासून सगळं काही काम केलेलं आहे. आता आम्ही जस्ट जेवलेलो आहोत आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आत्ताचे वाजलेले आहेत तीन, कारण दुपारचं ठरलेलं आहे जायचं. हे साईचे पप्पा, इकडे साई बच्ची पण तयार झालेला आहे. सो चला पटापट आपण जाऊया.
आणि मित्रांनो, राईडला आपल्या सुरुवात झालेली आहे आणि लाडक्या भाऊरायाला भेटण्यासाठी चाललेली आहे. लाडका भाऊराया म्हणजे जे पहिल्यापासून माझे सगळे व्हिडिओ पाहतात ना त्यांना माहितीच असेल की मी चाललेली आहे टिटवाळ्याला गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. आणि साई बच्ची पण आमच्या सोबत आहे. साईला घेऊन चाललेली आहे दर्शनासाठी. साई मोठा झालेला आहे, त्यामुळे पाहू शकता जागा नाही होत गाडीवर बसण्यासाठी, कम्फर्टेबल वाटत नाहीये. तरी पण म्हटलं बाप्पाचं दर्शन करायचं आहे ना, त्यासाठी साईबाबूला आम्ही घेतलेला आहे. आणि साई रडत पण असतो की मला नाही कुठे नेला, चला म्हटलं. चष्मा तुटला सकाळी, त्यासाठी आज सकाळपासूनच मित्रांनो काम मी गॉगल लावूनच केलेलं आहे. आजच चष्मा तुटला, बघूया आता कधी बनवून घ्यायचा. म्हणजे दांडा तुटलेला आहे, बघूया आता त्या फेविक्विकनी चिपकणार असेल तर चिपकवूया. त्यासाठी सकाळपासून काम पण गॉगल लावूनच केलेलं आहे. सो चला फटाफट जाऊया, गणपती बाप्पाचं दर्शन करूया आणि लवकर येऊया रिटर्न संध्याकाळची भाऊरायांची भाऊबीज करायला. तानसा नदी आहे ना? हा मेंढरे बा मेंढरे,
मेंटेनन्स असतात बकरी.
मग अर्धी बकरी आहे, अर्धे मेंढे आहेत. रस्ता बघा किती खराब आहे.
अरे तोंडात का घालते,
टायफॉइडच्या तोंडावर घालत्या साईच्या.
टायफॉइड डिसीज असतो.
बापरे बापरे, किती रस्ता खराब आहे.
चांगलं आहे.
काम चालू आहे काम. ते ट्रकाच्या पुढे चला, सगळं माती उडवते. अरे बापरे. जाताना मस्त आपल्याला जी नदी दिसली ती तानसा नदी नव्हती, आपटी नदी होती. आपटी. साईच्या पप्पांना विचारलं, आपटी नदी.
आईच आता आपण पोहोचलेलो आहे. साईच्या थोडा पुढे गेले, मला पण नाही माहिती.
साई, त्या ट्रकाने घाण कशी उडवली, धूळ बघा ना.
छान होती.
साईकडे गॉगल आहे पण साई कधीच गॉगल आणत नाही, त्याला आठवण करून द्यायला लागते नाही का, है ना.
मला काय फरक नाही,
कसा कचरा गेला डोळ्यात बघू.
गॉगलची गरज नाही, फक्त डोळे बंद करायचे, घाण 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 गेली की पुढे गेलं की डोळे खोलायचे, सिंपल.
<laughs> हा अच्छा, म्हणजे धूळ उडताना डोळे बंद करायचे आहे ना, गॉगलची गरज नाही. बघा साईकडून ट्रिक लक्षात ठेवा, जर गॉगल विसरला तर डोळे बंद करायचे है ना, आणि राईड करायची.
हा
<laughs>
आणि आता आम्ही पोहोचलेलो आंबिवलीला.
रस्ता खूप खराब आहे,
भाग खूप आहे. ते आपला तो असं असतो ना, आता तिथून रस्ता खूप खराब आहे,
असं वाटतं बोटीतून चाललंय ना, डुगडुगी.
थोडा खराब आहे, थोडा चांगला आहे, मग थोडा खराब आहे.
<laughs> बापरे बापरे, केवढी धूळ उडते साई.
आता आम्ही रायताला पोहोचलो.
रायता आला ना,
हा आता आमचा ब्रेक आहे
कशाला ब्रेक घ्यायचा?
खायला. यायचं काय ना, यायचं काय
<laughs> हा आता नाही ना, आता जेवलाय ना पोट भरून, मग पचलं.
कसलं पण असते. वडापाव
आता आम्ही काय सायकल पालकची भजी आहे ना,
ही माझी फेवरेट आहे माझी. माझी फेवरेट असते तुम्ही
हा फेवरेट आहे. हा
सवय नसते ना माणसाला फेवरेट असते तर.
हम्म. चला आता मस्त रस्ता आला. आता आपली
पण मी एवढा पण आवडा नाही की मी पूर्ण खाऊन नाही, मी ठेवली आहे घरी आहे माझे दोन चार आहेत.
घरी ठेवले संध्याकाळसाठी.
हा त्याला माझ्या बहिणीच्या घरी जाणार आहे, माझ्या बहीण माझ्या आणि शिजी भाऊ बीज करणार आणि बोलता बोलता राहतात.
भाऊ हम्म आला रायता. हम्म. म्हणजे साईचं फेवरेट ठिकाण आहे आहे ना नाश्ता करण्याचं. पण आज आपण दुपारी आलोय आहे ना, मग
हा आता आहे ना
चला थोडा ब्रेक घेऊया.
बॅग पण होती तिथे.
आता बघा रस्ता किती मस्त आहे.
हा भारी आता भारी.
आता लागली ना पांडा धावायला.
भूम, भूम, भूम. आपण सात वाजता पोहोचलो, सात वाजता
<laughs> हा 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 नाही नको, आरामात चालवा,
पोहोचायचंय ना.
मग काय पोहोचणार नाही का?
आता चालू आहे
हवा बघ किती आहे फास्ट. हो मोबाईल पण हलतोय.
तू आलो थोडंसं.
आता मित्रांनो पाहू शकता की एवढी हवा आणि एवढा रस्ता क्लीन आहे, मस्त आहे एकदम.
आणि रस्ता पण
पांडा आपली मस्त धावत आहे आणि
आणि रस्ता पण खूप स्वच्छ आहे.
आणि आता बघा एवढी हवा आहे की स्कार्फ माझा उडून गेलेला आहे. ठीक आहे, आता थोड्याच वेळात आपण टिटवाळ्याला पोहोचणार आहोत. आणि मित्रांनो, सर्जरी करून आज माझ्या सर्जरीला चार आठवडे पूर्ण झालेले आहेत. समजले नाही की चार आठवडे कसे गेले ते. त्याच्यामध्ये खूप काही डोळ्याची मी काळजी घेतली, थोडासा मध्ये प्रॉब्लेम झालेला आयबॉलचा, ते पण सॉल्व्ह केला. आणि त्याच्यानंतर मग मी थोडी घाबरायला लागली, पण म्हटलं चला आज मिस्टरांच्या सुट्टीचा शेवटचा दिवस आहे. पाच दिवस मिस्टरांना सुट्टी होती, पण सर्जरी झाल्यामुळे आम्ही कुठे बाहेर फिरायला नाही गेलो, कारण बोलले तुझी सर्जरी झाली. मग पण मिस्टर माझ्यासोबत, मिस्टरांनी मस्त टाइम आम्ही स्पेंड केला, घरात का होईना मस्त एन्जॉयमेंट केला. थोडं थोडं आम्ही इकडे तिकडे जायचो फिरायला, कधी शॉपिंग करायला, कधी बाजारामध्ये भाजी आणायला, कधी मार्केट फिरायचो आमच्या डोंबिवलीचा. खूप मस्त गेले. उद्यापासून मिस्टर कामाला जाणार, तर म्हटलं चला आज बाप्पाचं दर्शन करून येऊया.
उद्या मला सुट्टी, अजून मला तीन दिवस सुट्टी आहे.
सर्जरी पण झालेली आहे. हा, साईला अजून सुट्टी आहे. हा, साईची एन्जॉयमेंट भारी आहे. साईने सकाळी खूप मार खाल्ले, ता मीच मारलाय साईला, मोबाईल मागत होता ना त्यासाठी.
मी सांगायची काय गरज आहे तुला? आता मी कट करा.
हा, कट करेन, हा कट करेन. गप ना गप ना गप ना.
दोन मिनिटं थांब जरा.
साई बघा ना, साई बघा ना कसं मारलं ना म्हणून. का त्यांना विचार ना, सगळी पण मारते हो. तुम्ही मारता ना तुमच्या मुलांना? सांगा साईला कमेंट करून, कोणी मारत नसेल तर. सो मित्रांनो, गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत. इकडे गाडी पार्किंग केलेली आहे आणि आता आतमध्ये काही व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नाहीये, पण व्हिडिओ मधून टिटवाळ्याच्या महागणपतीचे दर्शन करा. चला आता पटपट आतमध्ये जाते आणि दर्शन करून येऊया. गर्दी काही जास्त दिसत नाही, पहिले आपण दर्शन करूया.
सो इकडे बघा भरपूर मूर्ती आहे बाप्पाचे, छोटे मोठे जसं पाहिजे तसं तुम्ही साईजमध्ये घेऊ शकता. आणि इकडे सगळे अगरबत्ती, नारियल आणि इकडे पेढे, खूप दोरे पण आहे.
सो मित्रांनो, मस्त आमचं दर्शन करून झालेलं आहे. फक्त अरे बापरे, दगड आहे. फक्त एक मिनिटामध्ये आमचं दर्शन झालेलं आहे करून. आणि गर्दी नाही, गर्दी आहे पण पटापट दर्शन झालं. कसं वाटलं दर्शन करून?
मस्त वाटतं.
आणि पहिल्यांदाच एवढं <laughs> मस्त दर्शन झालं ना.
नाही, दुसऱ्यांदा इथे लॉकडाऊन मध्ये, लॉकडाऊनच्या नंतर आलो.
हा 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 आलेलो तेव्हा पण गर्दी नव्हती. मस्त वाटलं. आज भाऊबीज आहे ना, संध्याकाळी खूप सारे भाऊराय येतात, मग ते जेवणा धावण्याचं सगळं चालू असतं, त्यासाठी आज काही इकडे गर्दी नाहीये. गेल्या वर्षी आपण सकाळी आलेलो ना.
हम्म.
आणि मित्रांनो, मिस्टरांना खूप thank you so much की ते मला दरवर्षी दिवाळीमध्ये न चुकता घेऊन येतात टिटवाळ्याला आणि टिटवाळ्याच्या महागणपतीचे दर्शन करतात.
मी पण करते, खूप मस्त वाटतं. आता आम्ही इकडे थोडेसं चाललेलो आहोत. इकडे बघा बोटिंग वगैरे चालू आहे, खूप सारी गर्दी आहे इकडे. थोडं आपण तिकडे जाऊया, आतमध्ये गार्डन आहे तिकडे. अं, जसं की आपण दरवर्षी आल्यानंतर जातो. आणि तुम्हाला माहितीच आहे खूप टिटवाळ्यामध्ये आधीचे जे तुम्ही व्हिडिओ पाहता त्यांनाच माहिती असेल की टिटवाळ्यामध्ये खूप साऱ्या आमच्या आठवणी आहेत. इकडे बाजूलाच आमचं लग्न झालं होतं, त्यासाठी आम्ही इकडे आता थोडंसं गार्डनमध्ये जातो, तिथून एक आपण ड्रोन शूट करूया आणि नंतर मग निघूया. साई कसं वाटलं दर्शन करून? कसं वाटलं? साईना रुसलेलं आहे. साईला इकडे आतमध्ये गार्डन मध्ये नको आहे, बोलते आता चला घरी, दर्शन झाले ना. मग साई कशाला आलास तू? म्हणून आम्ही साईला आणत नाही मित्रांनो, माहिती आहे मंदिर.
मंदिरसाठी आलो मी.
<laughs> मग थोडंसं थांबूया ना इकडे, बघा ना खूप मस्त वाटतं. आता इकडे बोटिंग चालू आहे, आता बोटिंग येईल बघ.
मग भाऊबीज करायचं.
भाऊबीज करायची आहे. काल अं, ताई आलेली, काल पण त्याने ओवाळून घेतलं, कारण भाऊरायांना माझ्या सुट्टी नाही, त्यासाठी माझी ताई येऊन गेली कालच. साईनी पण ओवाळून घेतलेलं आहे माहिती आहे का, तरी त्याला आज पण पुन्हा एकदा जायचंय बहिणींकडे ओवाळायला आहे ना. मग जाऊया ना, अजून वेळ आहे. मग बघ आता बोटिंग येईल
जरा दोन मिनिटं बंद कर, स्टॉप करू ना.
का रे? हे बघा इकडे समोर आतमध्ये जे हॉल आहे ना तिकडेच आमचं लग्न झालेलं. पण साईला वाटतं नाही आहे म्हणून मम्मी खोटं बोलते.
लग्न झालं ना?
हा कधी?
राधिकाचा.
हा आतूचा पण साईला खोटं वाटतंय. खरोखर आमच्या इकडे लग्न झाले माहितीये का?
काय पण मम्मी काय फेकते, गावी लग्न झालं.
गावी झालं? ठीक आहे, तू बोलशील ते. <laughs> साईला म्हणजे सगळं खोटं वाटतं. हे बघ गार्डन मध्ये फिरण्यासाठी डॉगी पण आलेत. आता दुसरी बोटिंग भरत आहे. किती आहे हो पैसे बोटिंगला? जाऊया विचारूया.
जात असेल पाचशे सहाशे रुपये.
टाइम नाही ना.
आता जायचं भाऊबीज करायचं, बघून एन्जॉय कराय, बघून एन्जॉय करायला असतं.
हम्म, आपण फक्त बघून एन्जॉय करूया. काय हो, याला किती भावबीजचं पडलंय बघा. काल ओवाळून घेतलं ना.
मला बहिणींच्या घरी जायचंय या मम्मी.
ओ काल बहिणी याच्या घरी आले तेव्हा हा काय करत होता? मोबाईल बघत होता ना, टाइमपास करत होता बघा ना.
आता जायचं.
गिफ्ट काय देणार?
शर्ट फ्रॉक.
फ्रॉक देणार. <laughs>
मला समजत नाही, मुली जी आमचे कपडे घालतात, जीन्स शर्ट घालतात, तर अशी शीत माझी बहीण घालते, तर आम्ही का नाही साडी बिडी घालू शकत?
हा हा
साडी तुझा फ्रॉक बी आम्ही का नाही घालू शकत?
आता साईचे कोण कोण व्हिडिओ बघतायत ना त्यांनी कमेंट करा की मुलं लोक का नाही लेडीजचे कपडे घालू शकत नाही का?
हा, मुली ज्यांचे घालतात ना,
महिला सक्षम आहे माहिती नाही का? महिला काही घालू शकते, काही करू शकते, आहे ना हो?
काय नाही महिलाचे पण, महिलाला पण जेंट्स,
मग आता जेंट्स डब्यामध्ये महिला येतात ना?
महिलांच्या डब्यावर पण जेंट्स येऊ शकतात.
नाही नाही नाही, पप्पांना विचार येतात का हो? नाही. हा आता आम्ही आमचा ड्रोन उडवत आहोत.
ड्रोन असतो ड्रोन.
इकडे सेटअप चाललेला आहे, तोपर्यंत आपण बोट एन्जॉय करूया. बोट बघा चालू झालेली आहे, समोरून बोट येत आहे. साई जास्त वाकू नको हा. साई हाय कर त्यांना.
Cuts asunder. Pressure.
Contents under pressure. Huh? Content under pressure. You can shake it anyway. Well, you can shake it anyway.
So इकडे मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्ही वर्षाच्या बारा महिने कधी या, इकडे कैरी असते, कैरी कैरी असते ना.
कैरी, बोरं, चिंच हेच आमचं.
हा, बोर चिंच कधी या वर्षातून. आंब्याचा सीझन नसेल तरी आंबे असतात आहे ना.
सीझन नसते पण महाग असते ना ताई.
हा
मला पाच फोडी आहेत. मे महिन्यात दहाची दहा.
झाला का?
द्या ना आम्हाला एक प्लेट. हा कैरी द्या, मस्त मीठ वगैरे लावून चटपटीत करून द्या.
हा ते
साई खाणार?
चटपटीत खाना आहे तो.
<laughs> शाळेचीच आठवण आहे ना मग.
शाळेचीच आठवण आहे.
अगोदर ठीक आहे.
तर मित्रांनो मस्त थंडगार असा ऊसाचा ज्यूस आणि गरमागरम वडापाव खाऊन आता आमची राईड चाललेली आहे.
आणि मी चीज खाल्लं, पाच वडापाव पाच रुपये लय स्वस्त होता. आणि आमचे जे होते ना रायतावाले, ते आम्ही अगोदरपासून खायचो. जेव्हा आम्ही पहिल्यांदा आलो ना तर मी माझीच चॉईस होती की पप्पा चला ना इथे आपण एक दिवशी खाऊया.
हम्म, साईला रायत्यामध्ये आवडतं. तुमचं हॉटेल फेमस आहे ना, तिकडेच आम्ही खातो.
आणि आमच्या टोटल एकशे वीस रुपये झालेले. पाच वडापाव वीस रुपयाला एक एक वडापाव होता. आणि आमचे फक्त शंभर रुपये घेतले, दोन चिप्स आणि स्प्राईटचे घेतलेच नाही.
हा, ते साईबाबा ओळखीच आहे ना म्हणून फ्री मध्ये दिले.
या- आणि ते बोलत आणि ते आणि ते बोलत पण होते की तुम्हाला चाय पाहिजे का, ते स्वतः बोलत, आम्ही त्यांना काहीच बोललो नाही.
हम्म, ओळख आहे ना त्या दादांशी, म्हणून दादा स्वतःहून हे करतात, विचारतात. चला मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत. चला आता कुठे?
कल- कल्याणला.
<laughs> कल्याणला जायचंय, लेट नाही होणार?
नाही, आता.
ओके ओके चला. शेवटी येऊन आम्ही पोहोचलेलो आहोत कल्याणमध्ये आणि साई त्याच्या बहिणीला भेटला, ओवाळणी करून घेत आहे आणि त्यांच्या दोघांच्या खूप गप्पा गोष्टी रंगल्या होत्या. पण माईकची बॅटरी लो झाल्यामुळे काही रेकॉर्ड झालं नाही, त्यासाठी मी आता रेकॉर्डिंग करत आहे. आणि बोलतात ना मित्रांनो, आपल्या मोठ्यांपेक्षा लहान मुलांना जास्त हौस असते ओवा भाऊबीज किंवा रक्षाबंधन या दोन्ही पण त्योहारांची, कारण भाऊ बहिणीचं नातं कसं वेगळंच असतं.
आणि लहान मुलांना कसं गिफ्ट भेटते ना, त्यासाठी ते अधिक खुश असतात. बहिणाबाई खूप खुश झाली. साईने तिला ड्रेस आणलेला, लगेचच ड्रेस तिने उघडून पाहिला. ड्रेस बघा किती सुंदर आहे. तिला जसा ड्रेस सांगितलेला तसा ड्रेस साईने आणलेला आहे. मुलं कशी जसे दुसऱ्यांचे बघतात तसे कपडे आपल्याकडून मागतात की मला पण असा ड्रेस पाहिजे. सो तिने सांगितलेलं मावशी मला पण असाच ड्रेस घेऊन ये. सो तिच्यासाठी मी ड्रेस आणलेला आहे आणि खूप मस्त वाटलं मित्रांनो, छान वाटलं. दोघांच्या गप्पा रंगलेल्या होत्या.
Guess I'll never know. Losing almost all my energy.
So मित्रांनो मस्त आता आम्ही येऊन घरी पोहोचलेलो आहोत आणि साईनी त्याच्या साईला त्याच्या बहिणीने ओवाळलेला आहे. साईने बहिणीला आशीर्वाद दिलेला आहे. बहिणी पण खूप खुश झालेल्या आहेत, आहे ना?
हो.
हां. आणि साई कसं वाटलं तुला आज आपण मंदिरात गेलो?
भारी वाटलं. आज कुठेतरी फिरायला गेलो. माझ्या मम्मीच्या डोळ्याचा प्रॉब्लेम, मग कुठे जात नाही फिरायला.
सर्जरी झाली ना, त्यासाठी आम्ही यावर्षी कुठे गेलेलो नाही आहे ना, नाही तर आपण खूप फिरतो.
हम्म.
हां, जाऊया आपण आता लवकरच, आहे ना?
मग काय,
मग मग तुम्ही पण
आमचा प्लॅन आहे ओटीला आणि मदुराईला जायचा.
अगं बाई बाई बाई. हम्म. तर चला मित्रांनो, मस्त आता भाऊराई येणार, त्यांची पण भाऊबीज मला तयारी करायची आहे. आणि हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब टू बाजूचं बेल बटन ऑल करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉग्सोबत. तोपर्यंत ते मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye. Bye कर.
आले पप्पा, बाय. आले पप्पा.
हां, पप्पा गेले ते माझा चष्मा बनवण्यासाठी. हा मी टेम्पररी चष्मा लावलेला आहे. बाय.